रामराम शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा kanda market लासलगावला पंधरा दिवसात लाल कांदा पाच हजार पाचशे रुपयावरून तीन हजार दोनशे रुपयापर्यंत घसरला आहे. लिलावात सरासरी भाव हा एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल शेतकऱ्यांना सध्या मिळत आहे. मित्रांनो, निर्यात शुल्क रद्द झाल्यास फायदा होणार का? न्या कांदा निर्यातदार नेमकं काय म्हणतात या व्हिडिओमध्ये याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला लाल कांदा चोपन्न ते पंचावन्न रुपये किलो दराने विक्री होत होता. आता लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने त्याचा परिणाम बाजारभावावर झाला असून पंधरा दिवसात दरात जवळपास पंचवीस रुपये किलो इतकी घसरण झाली आहे. सध्या कांदा तीस रुपये किलोपर्यंत विकला जात असला तरी साधारण सरासरी भाव फक्त एक हजार सहाशे रुपये शेतकऱ्यांच्या पदरात पडत आहे. कांदा निर्यातीवर केंद्र सरकारने वीस टक्के शुल्क लावलेले आहे, ते तातडीने रद्द करण्याची मागणी आता कांदा उत्पादक शेतकऱ्याकडून होऊ लागली आहे. मित्रांनो, कांद्याचे दर वाढू लागले की केंद्र सरकार जी तत्परता दाखवते ती तत्परता कांद्याचे दर घसरल्यावर का दाखवत नाही, हा शेतकऱ्यांचा सवाल आहे. एका आठवड्यात कांद्याचे प्रति क्विंटल दोन हजार रुपये नुकसान शेतकऱ्यांना सोसावे लागत आहे. आता निर्यात शुल्क तातडीने हटवून शेतकऱ्यांना दिलासा केंद्र सरकार देणार का, असा सवाल निवृत्ती निहारकर शेतकरी वाहे गाव साळ यांनी केला आहे. मित्रांनो, सध्या लाल कांद्याची होणारी प्रचंड आवक लक्षात घेता केंद्र सरकारने तातडीने निर्यातीवरील शुल्क रद्द केल्यास त्याचा थेट फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. निर्यात शुल्क रद्द केल्यानंतर बाजारभाव स्थिर राहण्यास मदत होईल. दररोज बाजारभावामध्ये घसरण होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. निर्यात शुल्क रद्द झाल्यास फायदा होऊ शकतो, अशी प्रतिक्रिया मनोज जैन, कांदा निर्यातदार लासलगाव यांनी दिली आहे. तर मित्रांनो, निर्यातदाराच्या म्हणण्यानुसार निर्यात शुल्क रद्द झाल्यास शेतकऱ्यांना याचा फायदाच होणार आहे, कारण बाजारभाव स्थिर राहण्यास मदत ही होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.